सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज एसी रूम्स, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता, चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो. येवला नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीची बहुप्रतीक्षित मतमोजणी उद्या एकवीस डिसेंबर रोजी पार पडणार आहे. या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासह सव्वीस नगरसेवक जागांसाठी मतदान झाले असून उद्या दुपारी शहराचा नवा कारभारी कोण हे स्पष्ट होणार आहे. मतमोजणीची जय्यत तयारी. मुख्याधिकारी तुषार आहेर यांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी ठीक नऊ वाजता उमेदवारांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत स्ट्रॉंग रूम उघडण्यात येईल. त्यानंतर सकाळी दहा वाजेपासून प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होईल. प्रशासनाकडून मतमोजणीची सर्व प्रक्रिया पूर्ण झाली असून अधिकारी आणि कर्मचारी सज्ज झालेत. सुरक्षेचा तगडा बंदोबस्त. मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर शहरात कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. यामध्ये येवला शहर पोलीस स्टेशन, तालुका पोलीस स्टेशन आणि नाशिक ग्रामीण पोलीस दलाची अतिरिक्त कुमक मागवण्यात आली आहे. मतमोजणी केंद्राबाहेर बॅरिकेड्स लावण्यात आले असून संपूर्ण परिसरावर सीसीटीव्ही कॅमेऱ्याची करडी नजर असणार आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
मी मुख्याधिकारी, येवला नगर परिषद. राज्य निवडणूक आयोगाच्या सुधारित गाईडलाईन्सनुसार उद्या एकवीस डिसेंबर रोजी येवला सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसचे नगराध्यक्ष तसेच सव्वीस जागांसाठीचे नगरसेवकांच्या जागांसाठीचा निकाल लागणार आहे. त्यासाठीची मतमोजणीची प्रक्रिया ठीक दहा वाजता येवला नगर परिषद कार्यालय येथे संपन्न होईल. या मतमोजणी प्रक्रियेकरता पुरेसा फुल पोलिसांचा फौजफाटा, ज्यामध्ये शहर पोलीस ठाणे, ग्रामीण पोलीस स्टेशन तसेच नाशिक जिल्ह्यातील अतिरिक्त मनुष्यबळ पुरवठा आणि एस आर पी एफचे जवान यांची तैनाती करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त बॅरिकेडिंग तसेच सी सी टी व्हीची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. ठीक साडेनऊ वाजता उमेदवार अथवा त्यांच्या प्रतिनिधींच्या समक्ष स्ट्रॉंग रूम उघडण्यात येईल. त्यानंतर ठीक दहा वाजता एकूण चौदा टेबलवर अंदाजे सत्तर कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत मतमोजणीची प्रक्रिया सर्व तेरा वॉर्डांचे एकाच वेळेस प्रक्रिया चालू होईल. अशा रीतीने एकूण चार राऊंडमध्ये ही प्रक्रिया संपेल. अशा रीतीने अंदाजे दोन ते तीन तासात ही प्रक्रिया संपणं अपेक्षित आहे.
वर्मा लॉन्स, तुमच्या प्रत्येक समारंभासाठी एकमेव ठिकाण. शुभ कार्याचा आनंद आता अधिक भव्य. तुमच्या आयुष्यातील आनंदाचे आणि स्वप्नपूर्तीचे क्षण साजरे करण्यासाठी वर्मा लॉन्स सज्ज आहे. उपलब्ध सुविधा, विस्तीर्ण आणि हिरवळयुक्त प्रशस्त लॉन कोणताही समारंभ भव्यतेने आयोजित करण्यासाठी आदर्श. पुरेशी पार्किंग व्यवस्था, पाहुण्यांसाठी सोयीस्कर आणि सुरक्षित पार्किंगची सुविधा, अनेक अतिरिक्त सुविधा, आधुनिक सजावट पर्याय, भोजन व्यवस्था क्षेत्रासाठी खास सोय. ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळा अवश्य भेट द्या वर्मा लॉन्स, जिथे तुमचे क्षण अविस्मरणीय होतात. अधिक माहितीसाठी आणि बुकिंगसाठी आजच संपर्क साधा वर्मा लॉन्स.